सुटला चौदा सुटला या मैदानात आणि चौदा मध्ये सहा गाड्या आणि सहा गाड्यामध्ये सुंदर अशी लढत चालू आहे. कोण होतोय सेमीला पात्र? लढत चालू आहे, खेळ दुसऱ्याचा. शेवटच्या क्षणाला कोण बाजी मारतय? लढत झाली.
दोघात लढत आडाल होता विरोड्याचा गणेश आणि पडेल होता किनीचा सुमित.
गड क्रमांक सतराचा निकाल, सतराचा निकाल तास क्रमांक सहा मधून धावली गाडी ज्योतिर्लिंग प्रसन्न प्रकाश पवार सर दारोली, शाहीर फॅन्स क्लब फडतरवाडी या गाडीचा प्रथम क्रमांकाला विजेत्या बैलगाडी मालकाचं चालकाचं हार्दिक अभिनंदन.
हा बैलगाडी मालक नाव सांगून जाऊ. हॅलो
वळवा अठरा, वळवा
नाही
बुवा अठरा ना, वळवा अठरा, वळवा अठरा, अठराच का?
उचला फोन उचला. ठीक आहे बुवा इथे आता सुंदर गाडी पळाली. दररोजकरांचा या ठिकाणी पोलीस पळाला आणि त्या जोडीला कोण पळाला तेवढं नाव सांगाव पोलीस सोबत.